गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो पुष महिन्यातला पहिला रविवार. तर तुम्हाला पहिल्या रविवाराच्या शुभेच्छा. आज मैत्रिणींनो पाटावर सूर्यनारायण काढते, त्याची पूजा करते. माझं कसं आज सामान आणायचं राहिले मैत्रिणींनो, त्याला बोर, जांभ, जाम, पुन्हा गाजर लागते. तर थोड्या वेळाने आमच्या कॉलनीमध्ये गाडा येते मैत्रिणींनो, पुन्हा नंतरच पूजा करणार आहे. म्हणलं चला तोपर्यंत देवपूजा आवरून घ्या, म्हणजे दुसरे कामं सुधारतेत ना. ओम नमः शिवाय. दिवा विजला आता, थांबा डबल लावते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः. गार तर एवढं लागायले मैत्रिणींनो, लय गार आहे वातावरण. पाण्यात तर हात घालू वाटत नाही, इतकं गार लागायले. पण घरातल्या मेन बाईला झोपून जमत नाही. देवदेव करणे, पूजा अर्चा करणे सगळं बाईच्याच मागं असते. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. श्री स्वामी राजम दत्तावतारम. एक एक दिवा लावला की एक दिवा हे व्हायला, एक दिवा लावला की एक दिवा. चला मैत्रिणी, आता कुंकू लावून घेऊ देवायला. माझा अष्टगंध संपलाय मैत्रिणी. नमस्कार माझा शिवाय शिवशंभो. तर आरती घेऊन मैत्रिणी, तर ती ती पूजा मैत्रिणी पाटावर मांडायची, सूर्यनारायण काढायचा आणि वस्त्रमाळ करायची एक आणि सूर्यनारायणाची पूजा करायची. मी करते नंतर, आधी सामान आणावं लागेल, गाडा येते आता थोड्या वेळाने. आरती घेते करून आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव रत्न खचित राकुज गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावी निर्वाण सुरवर वंदना जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे उवाळीन मनी नामा त्वमेव माता च पिता त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मना प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं रामनारायण हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम नमः शिवाय. हर हर महादेव शिवशंभो. आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव देवा. चला मैत्रिणी, मग कशी वाटली माझी देवपूजा मैत्रिणी आजची? आता रविवारची पूजा मी मांडणार मैत्रिणी व्यवस्थित पाटावर. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.